शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
हो बसा. हो दादा, तिकडे बसा की.
बलराज हो समोर बसा की. आपल्या पक्षाची भूमिका 50%च्या आतून मराठा आरक्षणाला आहे का? आमचा साधा प्रश्न आहे. सगळे सोयरेला आपण पाठिंबा देणार आहात, एवढाच आमचा. जास्त काय आम्ही तुमचा वेळ घेत नाही आणि जास्त काय बोलायची गरज पण नाही.
एक मिनिट जाऊ दे पुढे.
हो.
ऐक ऐक.
कालवा करीत आम्ही संयमाची भूमिका.
आता धरा ते हातात धरा.
नाही, हो, पण भूमिका कधी जाहीर करणार तुम्ही?
हो भाऊ, त्यांना दादा थोडं ना मागे.
नाही, तसं जाहीर भूमिका केलेली नाही त्यांनी. 50%च्या आतून ओबीसीमधून केलेली नाही. एवढ्या दिवसामध्ये आणखी किती दिवस आम्ही वाट पाहिजे? ज्या 94च्या चेहरा आमची वाट लावली आहे मराठा समाजाची, आता आणि किती दिवस तुम्ही वाट पाहणार आमची? म्हणजे आमचे काय, आमच्या अंत म्हणजे सगळे 400 कुटुंबांनी आत्महत्या केली आहे. याच्या पुढे आणखी किती कुटुंबांनी आत्महत्या करायची? म्हणजे असं आपण विरोधी पक्षामध्ये आहात, आपण ठामपणाने आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. पण महाराष्ट्रात असं कुठं दिसलं नाही की आपला पक्ष किंवा आपल्याबरोबर इतर घटक पक्ष कुठेही या लढ्यामध्ये सहभागी नाही.
आम्ही होतो की इथं.
कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत. पण पक्षाची, दादा आमचं काय म्हणणं आहे, पक्षाची भूमिका नाही आमच्या बरोबर, बरोबर आहे का नाही? पक्षानं
महिलाच्या अंगावर असलेले वन होते.
सर्वोच्च माणूस आला भेटायला पक्षाचा.
ऐका की महिलाच्या अंगावर ताई असलेलं वन होतं ते पोलिसांनी लाठीचार्ज केलेलं आहे.
पक्षाचा सर्वोच्च ऐका, जे पहिलं झालंय, जे 94ला झालंय ते ठीक आहे, ते त्या टायमात काय झालं, कसं झालं, का केलं, ते आम्हाला त्यात जायचं नाही. आता आजची परिस्थिती अशी आहे की मनोजदादांचा आज फक्त ते शरीरामध्ये काहीच राहिलेलं नाही, फक्त सलाईनवरती शरीर जगालेलं आहे. मग ह्या शरीराचा आणखी काय अंत पाहायचा का? म्हणजे अंत्ययात्राच बघायची का? विरोधी पक्षाने कुठल्या भूमिकेत आलं पाहिजे? सत्ताधारी तर नालायक आहेतच, हे महाराष्ट्रानं ठरवलंय, पण त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत असताना देखील ती देत नाहीत.
हैदराबाद गॅजेट लागू करत नाहीत, सातारा गॅजेट लागू करत नाहीत, कोल्हापूर गॅजेट लागू करत नाहीत. हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला. मग विरोधी पक्षाची भूमिका असते किंवा या आंदोलनाला साथ देणं. आम्हाला असं वाटतंय की आपण कुठं तर कमी पडत आहोत.
मराठवाड्यामध्ये बौद्ध 700 वर्षाचा इतिहास आहे. मराठवाडा हा 700 वर्षापासून गुलामगिरीमध्ये आहे.
जरा वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळे तो गोंधळ झाला जरा वेगळ्या पद्धतीने. त्यानंतर आमच्यावर बरेचसे एलिगन्स केले गेले की हे या पक्षाचे, ते त्या पक्षाचे. पण आज तुम्ही आमच्यासाठी थांबलात, आम्हाला खरंच तुम्ही आदर नाही. अस्वस्थ म्हणजे तरी एवढं म्हणजे पोरं वेगळ्या दोन दोन मार्कांनी जातात त्यांचे आज. आणि आता अशी कंडिशन झाली की एज बार झाली काही जणांचे. आता ओबीसी देऊन पण उपयोग नाही, कारण त्यांचं एज बार झालेलं, तो ओपनची जी मर्यादा होती ती ओलांडली त्यांनी. आता त्यांना बसता सुद्धा येत नाही पेपरला. अशा काही जणांची अडचण आहे. 500-500 रुपयाला तरी माझ्या शेतात बरेचसे जण काम करतात रोजानं, सोयाबीन काढला, माझेच मित्र आजच्या कंडिशनला सुद्धा.
ताई, दुःख वाटतंय सांगायला, पण आमचा एक मित्र आहे, त्यानं लाईव्ह करून आत्महत्या केली. रात्री सिक्युरिटीचा जॉब करत होता. दोन मुली आहेत त्याला, एक मुलगा आहे पुण्यात जॉब करून दिवसभर समाजाचं काम, आत्महत्या केली ताई, सुसाईड केली. म्हणजे लय व्यथा होत ताई समाजाची, समजून घ्या, थोडं व्यक्त व्हा याच्यावर. आमची एवढीच अपेक्षा आहे ताई, बाकी काय सुद्धा नाही.
तरी आमच्याकडनं आमच्या बाजूनी थांबणार कोण?
आम्हाला कुणाला विरोध करायला, कुणाला टार्गेट करायला आम्हाला म्हणजे आमचं पुरं घर आहे, प्रपोज घरदार सोडून आम्ही समाजासाठी लढतो. लय लय दुर्दैव आहे ताई, 350 लोकांनी आत्महत्या केली.
कित्येक गुन्हे दाखल आहेत आमच्यावर, काय करायचं बरं? का करतच चाललो आज. परवाचा गुन्हा आमच्या दाखल. गुन्ह्याला आम्ही घाबरत नाहीत, पण
सगळे व्यवस्थित वेल सेटल बिझनेसमॅन आहेत. आम्हाला आरक्षणाची वैयक्तिक आम्हाला गरज नाही, पण आम्ही लढतोय गरजवंतांसाठी, कारण आमचे भाऊबंदकी आम्ही बघतोय.
थोडं मागे या दादा, थोडं मागे या.
मी 2016 साली इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं. मी साखर व्यापारी आहे. MP Rajasthan मी साखर प्रोव्हाइड करतो, मी ट्रेडिंग करतो साखरेमध्ये. हो, तर सगळे वेल सेटल आहेत काही, पण हा लढा जो आहे तो आपण नावच दिलंय गरजवंतांचा, तर त्या गरजवंताला
वकील आहेत हे दोघं पण
हा MBA आहे.
सगळे लढ्यातले
ही सगळे पत्रकार, MBA, हे वेल क्वालिफाईड आहे. इथंच वेल क्वालिफाईड आहे.
हा MBA आहे.
आणि
महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानीच्या ठिकाणी आपण जात आहात. चांगला योग असेल तर त्याच ठिकाणाहून आपण सुद्धा आमची भूमिका चांगली स्पष्ट करावी, जेणेकरून हे जे आमचे बांधव तुमच्याबरोबर काम करतात ते खूप अडचणीत सापडलेले आहेत. त्यांच्या भावना एकमेकाबरोबर आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
आणि ताई, येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका सकल मराठा समाजास OBC मधून जर पाठिंबा आहे अशी जर उघड उघड पाठिंबा घेतली तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ, तुमच्या बाजूने आम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदान करू किंवा काय करायचं. म्हणजे तुमची भूमिका जर स्पष्ट होणार नसेल तर येणारा काळ, जसं की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत, त्याच पद्धतीने आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका स्पष्ट झाली नाही तर कुणाचीही कुठल्याही पक्षाची जशी आम्ही यात्रा रोखू, तुमचे जे काही आंदोलन असेल त्याच्या विरोधात आमचं नक्कीच आंदोलन होईल. आम्ही रस्त्यावर त्या विरोधात आम्ही नक्की उतरू.
आणि
त्यांना कुणीतरी रोखलं बी पाहिजे ना.
विरोधी पक्षाचे नेते करते.
त्यांच्यावर जे खालच्या पातळीचे आरोप केले ना, त्याच्यावर मी परवा पण बोललो, काल पण बोललो.
पक्षी
तुम्ही बघितलं
मनोज दादा, आमचं एवढंच म्हणणं आहे की हे तुमची पक्षाची भूमिका तुम्ही व्यासपीठावरून सांगा, पत्रकार बांधव सगळे आहेत, तेवढंच आमचं म्हणणं.
पक्षीय भूमिका जाहीर झाल्या नाही. आमचं एकमत
आम्ही तुम्हाला कुठं अडवायची गरज नाही की आम्ही तुमच्या बरोबर जाऊ सगळ्या बरोबर.
50%च्या आतमध्ये आणि ओबीसी मध्ये आम्ही बसतो, हे स्पष्ट आम्ही सांगतो ना कसं बसतो तो.
तर हैदराबाद गॅरेज समोर आहे, कागद समोर आहेत, आम्ही काय बोलत नाही की सगळी कागद समोर आहेत,
तर तुम्ही तर एवढंच व्यासपीठावर म्हणा की
38% यातला
पण हे तुम्हाला माहित नाही का? सगळ्याला कळतं हे. पण सरकार जर येड्याचं सोंग घेत असेल तर सरकारला झोपायचं काम सगळी करतील ना जनता.
1920 ला 38% मराठा समाज ओबीसी मध्ये होता.
तर ओबीसीचे नेते लोक उघड उघड विरोध करतात, उघड उघड बोलतात.
विरोधी पक्षांना बी साथ द्यावी हीच.
मग आपला मराठा समाजाचा एक तरी असा खासदार, एक तरी आमदार पुढे येऊन का बोलत नाही? मग त्याला ओबीसीच्या मतांची गरज आहे का? बरं, ओबीसीच्या इलेक राजकारण बाजूला सोडून थोडं गरजवंतांसाठी त्यांनी थोडं दोन पावलं पुढे यावं. राजकारण गेलं तर गेलं, तुमची आमदारकी जाईल, तुमची खासदारकी जाईल, पण लाखो करोडो गरजवंतांचा काही विषय मार्गी लागेल ना. फक्त राजकारणच डोक्यात धरून हे कुठपर्यंत चालणार आहे? प्रत्येकजण फक्त आपली आपली वोट बँक बघतोय.
मध्ये अतिशय उत्कृष्ट काम होतं सामाजिक. रात्री लाईव्ह करून त्यांनी सुसाईड.
तरी आजच्या कंडिशनला तुम्हाला काय वाटतं, आमच्यासोबत कोण उभा आहे? प्रामाणिकपणे सांगा. आमच्यासोबत कोणच नाही, फक्त आम्ही गरजवंतांच लढतोय. कधी विरोधकाला नडतोय, कधी सत्ताधाऱ्यांना नडतोय. आमच्यासोबत कोण आहे बाजूने? आज आमचे आईबाप सोडलं, मनोजदादा सोडले, समाज सोडले, तर आमच्या बाजूने कुठलाच पक्ष नाही, कुठलाच नेता नाही. ओमराजे निंबाळकर निवडून आले त्यावेळेस त्यांनी भूमिका वेगळी घेतली, आता म्हणतात की 50% मर्यादा वाढ. मग आमच्यासोबत कोण आहे? लढायचं कसं आम्ही? कोणत्या बेसिसवरती लढायचं आणि न्याय मागायचा कसा आम्ही?
जिल्ह्यात शेतकऱ्याची फार वाईट अवस्था आहे. 20 वर्षात 1692 शेतकऱ्यांना आत्महत्या केली.
मग ती लेकरं कुणाची आहे ती?
हा, हो. काय पीक विम्याचं 1,92,000ची मंजुरी दिली, 34,000 वाटप केले आणि एकच परिपत्रक आणले भाजपच्या आमदारांनी. त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्याची पैसे ट्रेझरीमध्ये आलेली थांबले.
ताई एवढा विषय चालू असताना आमचा योद्धा जीवाची पर्वा न करता लढतोय, त्याच्यावरही आरोप करायले, त्याच्यावर तरी बोला कमीत कमी.
आपण नवीन वेळेस आंदोलन केलं.
काय आरोप बरं, कुणाला मॅनेज आहे कुणाला? अहो त्याच्या पोटाला हाडाला मांस राहील नाही, जीव चालला त्या माणसाचा राव. प्रत्येक जण आरोप. बरं मागणी काय त्यांना? त्यांनी आमदारकी खासदारकी मागितली का? समाजाला न्यायच मागितलाय ना, त्याच्या व्यतिरिक्त काय मागणी सुद्धा नाही, तरी बी आरोप त्यांच्यावर.
मनोज जरांगे प्रामाणिक आहे म्हणूनच समाज मागे.
तुमचं स्वागत करू, नसेल तर आम्ही तुमच्या 100% तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत.
ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती 50%च्या आतून का 50%च्या वरून?
धन्यवाद, काय अडचण नाही. चला, 13 महिन्यानंतर मराठवाडा स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर 1960 साल उठाव लागला महाराष्ट्रात येण्यासाठी. त्या सबंध प्रक्रियेमध्ये आमचं कुठेही रेकॉर्ड नाही, एखादा रेकॉर्ड असं कुठेतरी सापडलं का? त्याच्यामध्ये उर्दू किंवा मोडी रेकॉर्ड आहे. हे दंडनाईक इथले आहेत, त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांच्या रजिस्ट्रीवर त्यांच्या कुणबी उल्लेख आहे. इथलं धाराशिव तिन्ही तालुक्यात.
तिन्ही
आणि आतापर्यंत जवळपास 3500 रेकॉर्ड आपल्याकडे सापडले. रेकॉर्ड न सापडण्याचं एक कारण आहे की आम्ही निजामाच्या विरोधात प्रचंड संघर्ष केला. आम्ही स्वतःचं रेकॉर्ड स्वतः जाळून टाकलं. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर रेकॉर्ड आहे. सोलापूर
सरोजगिरी नाके जेवढे होते तेवढे रजाकार परत केल्यावर झाले.
हे जन्ममृत्यूचं रेकॉर्ड आहे, कुणबी आहे.
सर्व जातीचे आहे. तहसील कार्यालय, हा हे बार्शी तहसील दप्तर आहे, धाराशिव तहसील दप्तर आहे, बार्शी तहसील दप्तर. हा जुने जुने आहेत, पण जे काही
रेकॉर्ड पश्चिम महाराष्ट्रात मिळाले ते, पण मराठवाड्यातील रेकॉर्ड कुठलंच मिळालं नाही.
रजाकार जाताना करोडगिरी नाके जेवढे होते तेवढे आम्ही जाळून टाकले आणि त्याच्यामध्ये आमचं सगळे रेकॉर्डच गेले.
मराठवाड्यावर नाही.
आणि जी रेकॉर्ड गेले ती निजामाच्या तिकडे गॅझेटमध्ये आहे.
46,000
आलेलं आहे.
46,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे,
त्यांच्या आत्महत्येमध्ये
आहे ना.
38% कुणबी आहे.
मेजॉरिटी मराठा समाज आहे. आणि दोनच कारण आहेत त्याच्यात, एक मुलीचं लग्न आणि शिक्षण, त्याच्याशिवाय आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेली नाही आणि ती मेजॉरिटी मराठा समाजाची. आमच्या भूमिकेशी आपण सहमत असावं, आपल्या पक्षाची भूमिका आम्हाला सांगावी, कारण सबंध कार्यकर्ता जो आहे ग्राम पातळीवरचा कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे, त्यांची काम करण्याची गोचीवर आहे, कारण त्यांचेच भाऊ वगैरे आम्ही जे आहे ते आम्ही सगळे सोयरेचेच सगळे, त्यामुळे त्यांना सुद्धा काम करता येतं. म्हणून आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट आम्हाला करणं गरजेचं आहे.
त्यांच्या बैठका त्यांच्या बैठकाची आता वेळ नाही ताई.
ताई
म्हणजे कुठं जरांगेला बोलवा, कुठं त्या छगन भुजबळाला बोलवा, यांना बोलवा, आता त्यांची गरज नाही आम्हाला.
ताई मराठा समाजाला आरक्षण देताना इतरला बोलवायची गरजच नाही ना, इतरला देताना कोणाला बोलविलं नाही, डायरेक्ट देऊन टाकलं.
पक्षाची भूमिका काय आहे? हा, काय संबंध आहे? पवार साहेब म्हणतात की यांना बोलवा आणि यांची बैठक घ्या, विषयच येत नाही त्यांचा बैठकीचा.
शब्द खेळ चालू आहे. मराठा समाजाच्याच बाबतीमध्ये मध्ये येण्यासाठी सामाजिक क्रायटेरिया लागू केला जातो. इतर जातीच्या वेळेस कुठं सामाजिक क्रायटेरिया लागू केला आहे? 2005 मध्ये वाणी आणि लिंगायत एकच आहे अशा प्रकारचा GR केला, त्यावेळेस का बघितलं नाही? तोच प्रश्न आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे मराठवाड्यातला, तेवढं घेऊन चालायचंय. जसं आपण 2005 ला त्या
ताई ते वाणी आणि लिंगायत GR ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस फक्त वाणी आणि लिंगायत एकच आहेत हा GR ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस फक्त 5 सदस्यीय
एक मिनिट. सगळे.
एक सदस्य होते, एक सदस्य होते 5.
कमिटी बनवली, त्यावेळेस तर कुणाला विचारात घेतलं नाही. त्यामुळे आपल्या पक्षाची भूमिका आपण जाहीर करावी.
ही भूमिका आमचं म्हणणं आहे की विरोधी पक्षाने मांडावी चांगली, तिथं कमी पडायला आपण.
ताई अमोल भैयांनी पण कोल्हेंनी भूमिका जनगणना करा म्हणून घेतली.
हो, ह्याच्यामध्ये
त्यांनी कुठे तर मराठ्यांना OBC मधून आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका कुठं तर आम्हाला अपेक्षित होती. जनगणना करा म्हणजे ती 2011 पासून सगळी मागणी करते, ती काही जनगणना होत नाही.
आणि जनगणना ही पोट जातीनुसार झालेली नाही.
आणि ते आता पण सक्सेसफुल म्हणजे इथून पुढचे 5 वर्ष सुद्धा मराठा समाजाने असेच घालवायचे का अंधारात?
नाही, तुमची इच्छा आहे की जातीय जनगणना व्हावी का नाही
नाही नाही, वावी ना, वावी ना ताई, पण
निश्चित व्हावी. फक्त ताई, फक्त जातीय जनगणनाच नाही, पोट जातीय सुद्धा जनगणना होणं गरजेचं आहे.
त्याच्यासाठी विषय मार्गी लागला पाहिजे, विषय प्रलंबित होणं नाही.
आज बौद्ध समाज आहे, बौद्ध समाज हा नवबौद्ध मध्ये आला
तुमच्या फक्त माहितीसाठी सांगते, अमोलदादांनी एकटे नाही, पक्षाच्या सगळ्या खासदारांनी जातीय जनगणना
हा नाही घेतलं ना, पण ते आमची पहिले भूमिका घ्यायला पाहिजे होती ना ओबीसीतून आरक्षणाची. जातीय गणना तर होईल, कोणीच मांडली नाही भूमिका.
ती कुणीच मांडली नाही, ती कुणीच मांडली कुठल्या तुमच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या कुठल्याच खासदार नाही. आम्ही तर सगळ्याच पक्षाचा आम्ही जबाब विचारणार होतो. असं वाटेल तुम्हाला की तुमच्या पक्षासाठी आम्ही
नसेल तर मराठा समाज ओबीसी नाही कसा हे तरी पक्षाने सांगावं.
मराठा समाजाचं काम करतो. आम्ही पवार साहेब 2012ला जेव्हा दुष्काळामध्ये आले होते त्या टायमाचे फोटो आमचे व्हायरल केले ते आम्ही राष्ट्रवादीचे आहेत म्हणून. ठीक आहे, त्या टायमाला आम्ही कुठं काम करत होतो, आज बी सगळे कुठं काम करतात हा विषय वेगळा आहे. त्यांनी कुठं आमचा फोटो निर्माण काय आम्हाला हरकत नाही त्याची, असे आरोप करू दे आमच्यावर. फक्त आमचं म्हणणं आहे ठीक आहे, आम्ही तुमच्या पक्षाचे जर असताल तर तुम्ही तर आमच्या घरात आहे का कमीत कमी? मग जाहीर केलं जगाला की आम्ही तुमच्या पक्षाचे आहोत, तर आता तुमचं तुम्ही तर म्हणणं आहे का आमचं?
म्हणूनच 20 मिनिटं थांबल्यात तुम्ही यायला म्हणून.
हो ना, माझी म्हणजे संबंध महाराष्ट्र समाजाची भूमिका आहे,
हो, सायलेंट करा आता फोन ते.
समाजाची भूमिका.
तर नसते रे प्रायव्हेट करणं
अडचणीचा सपाला आहे आज.
सायलेंट साईड इकडं हे राहू दे, इकडे करून
येईना गेले मला काय करू तू कर.
थांबा थांबा.
दे.
काल 13 तारीख शेवट दादाने दिली, मनोज दादा जरांगे पाटलांनी दिली किंवा सरकारने 13 तारीख दिली, मग त्यांनी विरोध केला म्हणून आम्ही खासदारकीला सगळ्या जनतेला दाखवून दिलं ना, भरभरून दिलं तुम्हाला. त्याचं त्या विषयावर तर तुमचा कोणी एक खासदार तर बाहेर पडायला तयार आहे का आज? एक पण नाही, एक पण नाही ताई.
100% सगळ्या समाजानं मदत केली.
मी बोलत नाही, ही समाज संबंध बोलतोय की कुठल्या खासदाराला मतं मिळाली नाही ती मराठा समाजाची, भरभरून मतं दिली, कुठल्या पक्षाचा विचार केला नाही त्यांनी. जो महाविकास आघाडीमध्ये आहे त्याला सगळ्याला मतं दिली. मग त्यांचं काम आहे आज रस्त्यावर उतरणं, संसदेमध्ये सगळ्या खासदारांनी मिळून जाऊन बसणं तिथं.
ताई, महत्वाची गोष्ट म्हणजे
एक एक दोन मिनिटाचा प्रश्न मांडतात, त्यांना 2 मिनिटाचा वेळ मिळतो, त्या 2 मिनिटामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या, लिंगायत समाजाला आरक्षण द्या, या समाजाला आरक्षण, ही प्रश्न असतो का? संसदेच्या बाहेर जसं आज मनोज दादा 11 महिन्यामध्ये 60 दिवस उपोषण केले जाईल. 11 महिन्यामध्ये म्हणजे 60 दिवस उपोषण किती त्या शरीरात राहिलं काय आता? मग आपल्या खासदारांनी सगळ्यांनी 5 दिवस तर किंवा 1 दिवस तर बसावं संसदेसमोर, सर्व खासदारांनी महाविकास आघाडीच्या का बसता येत नाही? जगाला कळलं ना की होय काहीतरी मागणी करायली सगळी. मग प्रत्येक जण जर मताचं राजकारण करून जर आम्ही मग आता आर पारची लढाई आहे आमची.
ते
ह्या 30 तारखेपर्यंत आम्ही जो पाऊल उचलायचा आहे ते उचलल. आम्ही मग कुठलाही पक्ष असो, कुठलीही संघटना असो, कुणाची गई करणार नाही. शेवटी आम्ही प्रत्येकाला विनंती करालो, राजसभेला पण ह्याच हॉटेलमध्ये आम्ही विनंती करायला आलो. त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी थोडं झालं आमच्यामध्ये, पण त्याचा बी आमचा काय विषय नाही. त्यांनी बी आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनी भूमिका मांडावी, आणि ते जर सत्तेत असतील तरी मांडणारच नाहीत. मग ते
ताई, मी जवळपास सगळ्याच आमदारांना फोन करून जाब विचारला. मी आपले प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांना सुद्धा मी जाब विचारण्यासाठी फोन केला, किमान 5 ते 6 वेळेस. म्हणजे तुमची भूमिका काय, तुम्ही पाटलांच्या समर्थनात उतरणार आहात का नाही, हे मी जवळपास 5 ते 10 वेळेस त्यांना फोन केला. साहेब नमस्कार, कोण बोलतोय? तेजस बोलतोय तुळजापूरहून, आणि असं असं जरांगे पाटील समर्थक. जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करते.
कट होतो.
म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या नेत्याच्या पण मनात एवढा द्वेष, नुसतं जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करता. तुम्ही आमच्या भावना समजून घ्या, तुम्ही आमच्या वेदना समजून घ्या, आम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे.
संसदेमध्ये बोलले नाहीत.
झालं.
अहो संसदेमध्ये बोलले का?
नाही नाही महबूब दादा, मी काय म्हणतो, नाव घेतलं त्यांनी, निवडून आलो म्हणले, पण निवडून यायला आम्हाला काय, आमच्या प्रश्नांचं मार्गी लावा म्हणतो आम्ही, बाकी आम्हाला काय म्हणणं नाही.
घटनेच्या पदावर बोलले का?
बाप्पा बाप्पा हे बघ, बाप्पा जी बोलले ती बोलले, बाप्पा बोलले तच की जाहीर आभार आणि बोलले सुद्धा बजरंग बाप्पा ओपन बोललेले आहेत.
बाप्पा बोलले आभार व्यक्त केले 34,000.
संकेत अक्षर आम्हाला आघाडी सरकारकडून तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात, तुमच्या पक्षाची वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला 50%च्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही?
50% बरं, जास्त काय आपल्याला द्यायचा विषय.
हा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही इथं जाहीर करा, पण तुमची भूमिका आई तुळजाभवानीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा, पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे. आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे.
ऑफिसमध्ये गेलं तर काही नव्हतं.
कुणाचे कुठं बोलले ते? संसदेमध्ये बोलले का ते? त्यांना जिथं स्थान दिले बोलायला, बोलले का तिथं? नाहीत बोलले. मनोज जरांगे पाटलांनी त्यांना सगळं डोक्यावर घेतलं, त्यांनी डोक्यावर घेतलं, सगळ्या गोष्टी झाल्या खऱ्या, मतापुरत्या झाल्या. ती जिथं बोलायची गरज होती संसदेमध्ये तिथं बोलले का ते? नाहीत बोललेले. हा
मनोजदादाला भेटून ही सगळीच आमदार खासदार भेटून
मग सर
आघाडी सरकारची पण भूमिका आली पाहिजे.
हा फक्त नाव घेतलं,
सत्ताधारी तर आम्ही विरोधात आहे.
नाव घेतलं मनोज दादाचं नाव घेतलं बाप्पांनी आणि संसदेत घेतलं, पहिल्यांदा घेतलं.
नाव घेतलं म्हणजे त्याच्या मतावर निवडून आले म्हणून नाव घेतलं. होय ना, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही. पण त्यांनी आम्हाला अपेक्षित होतं की त्यांनी आता असं नाही,
पवार साहेबांच्या नेतृत्वात त्याला पहिल्यांदा घेतलं. कसं आहे बलराज, ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांनी घेतलं,
एकही खासदार बोलला नाही.
आणि ते
बाकीचे बोलले
कोण बोललं?
आता म्हणजे बऱ्याच जणांना इथं वाटेल इतर समाजाचे पण लोक असतील, पण अमोल कोल्हे पण जिथं निवडून आले तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठीची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास होता, म्हणून तिथं ओबीसीच्या नेत्याला निवडून देऊन आढळराव पाटलांना सुद्धा लोकांनी नाकारलं आणि तिथं अमोल कोल्हेंना निवडून दिलं.
विश्वास होता. पहिला झटका दिला त्यांनी,
तर त्याची कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे. तुम्ही एक कणखर नेता आहे, तुम्ही असाल, अमोल कोल्हे असतील, बजरंग बाप्पा असतील, तुम्ही जे 8 जण आहात तुम्ही कणखर आहात, तर तुम्ही कणखरपणे तुम्ही 8 जणांनी, आम्ही 9 जण जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर ते तुम्ही तर 9 जण खासदार आहात, 8-9 जण, तुम्ही आपले 21 आहेत जवळपास, मग तुम्ही का आवाज उठवत नाही?
नाही ठेवली त्यांनी.
एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का लातूरचे खासदार म्हणतात की जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो, तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे निवडून आलो.
निवडून आलं म्हणतात हो, पण त्यांची भूमिका.
निवडून आलं. ये
समाजाने त्यांना ओबीसीतून 50%च्या आतून तुमचा पक्ष, तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे आमच्यासोबत आहेत का? तुमची भूमिका आमचा पाठिंबा आम्हाच पाठिंबा देणे आहे का? हे तर आम्ही तुम्हाला स्पष्ट विचारलेलं आहे. त्यांची जर स्पष्ट भूमिका आम्हाला पाठिंबा देण्याची असेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासोबत उभे राहू, नसेल तर त्यांच्या विरोधात आम्ही ठामपणे उभं राहू. आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ज्याप्रमाणे मतदान केलं होतं, येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही विरोधात त्यांची जर भूमिका आमच्या विरोधात असेल तर त्यांच्या विरोधातही आम्ही ठामपणे उभं राहू. त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की आई तुळजाभवानी चरणी त्या त्यांची स्पष्ट भूमिका करतील. येणाऱ्या काळामध्ये त्यांची जर स्पष्ट भूमिका आली नाही तर आम्ही त्यांना जशा तशी उत्तर द्यायला तयार आहोत. मुकुंद घाटगे.
भूमिका स्पष्ट करा, काय मत आहे?
अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळ्या ज्या मागण्या या मी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असेल.
ते खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठाला आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही खासदार मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता, त्याला कसं उत्तर असणार आहे?
तर असं नाही, त्यांनी हेही म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली, अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कोणाशीही चर्चेला बसायची, प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही, त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची, पक्षाची आणि नेत्यांची नेहमीच राहिली.
आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. आज तुळजाभवानीचं दर्शन घेऊन हे भूमिका स्पष्ट करावी.
आपण आश्वासन काय दिलं?
मी कधीच आश्वासन देत नाही एकतर, कारण तो अधिकार असायला लागतो. एक तर आम्ही सत्तेत नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक होईल.
ताई, रोहित दादा,
धाराशिव मधल्या किती जागेवर आपला दावा आहे?
एक मिनिट.
धाराशिव आणि तुळजापूरला पण दावा केला, मग किती जागेवर?
महाविकास आघाडीच्या 288 जागांवर महाविकास आघाडी लढणारे प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे आपण म्हणून आम्ही लढणार आहोत.
ताई, संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये संजय राऊत.
ताई, रोहित.